हॅलो फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या आमच्या नवीन डेली व्लॉगमध्ये. तर तुम्हा सर्वांना भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर तुम्हाला आम्ही आज एक रेसिपी सांगणार आहोत, भोगीची भाजी.
पारंपरिक प्रकारे आमच्याकडे जी भोगीची भाजी केली जाते तर ती भाजी आता आम्ही तुम्हाला दाखवतो आहे. तर यासाठी अशा सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. तर ओला वाटाणा, पावटा, ओला हरभरा हे सोलून घेतलेला आहे. त्यानंतर 2-3 गाजर त्यात चिरून टाकलेले आहेत, 2-3 वांगी टाकलेली आहेत, एक बटाटा आहे. त्यानंतर वालपापडीच्या शेंगा, काळ्या पापडीच्या शेंगा, भिजवलेले शेंगदाणे, अशा सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. स्वच्छ धुवून निवडून स्वच्छ करून घेतलेल्या आहेत ह्या भाज्या. आणि आता त्यासाठी मसाले काय लागणार आहे ते आता प्रतीक्षा सांगेल.
तर आपल्याला वाटण लागणार आहे. मी 3 ते 4 कांदे घेतलेले आहेत, एक वाटी खोबरं घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, पांढरे तीळ घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे.
तर ही भाजी आम्ही आता खास चुलीवर करणार आहोत. गावाकडचा पारंपरिक बेत हा असल्यामुळे तर त्याला चांगली चव यावी आणि चुलीवरची चव एक वेगळीच असते. तर चुलीवर आम्ही ती भाजी करणार आहोत. तर आता हे मसाले मी भाजून घेते कढईमध्ये. चुलीवर ही भाजी केली की त्याची चव खूप छान लागते आणि पारंपरिक प्रकारे ही भाजी आम्ही तुम्हाला दाखवत आहोत, रस्सा भाजी. तर आता ही रेसिपी तुम्हाला आम्ही शेअर करतो आहोत. तर आता हे वाटण मी तळून घेते आहे. एक एक टाका आता यात. पहिल्यांदा तिळे भाजून घे सुके.
शेंगदाणे पण भाजून घ्यायला लागतील.
शेंगदाणे तळून घ्यायचे, तळले की जरा टेस्ट चांगली येते.
तिळे भाजून घेतले आता आपण.
आता हे राहिलेलं सगळं वाटण, शेंगदाणे पण आपल्याला तळूनच घ्यायचे आहेत. तर आता पहिल्यांदा शेंगदाणे तेलावर तळून घेते मी.
शेंगदाणे तळून झालेत आता आपले.
आता खोबरं तळून घेऊ आपण.
आता काळ्या पण आलाय आता. काळ्या काय रे?
एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवा.
आता मी पाणी तापायला ठेवलेलं आहे इथे भाजीसाठी आणि मम्मी आता कांदा भाजून घेत आहेत. तुम्हाला मी फुलं दाखवते आमच्या इथे किती आलेत बघा मोगऱ्याची. अख्खं झाड गच्च भरलेलं आहे फुलांनी.
पक्ष्यांचा आवाज बघा किती भारी येतो.
कढीपत्ता घेऊन येते.
हा, हलवते कांदा. मम्मी आता कढीपत्ता घेऊन आलेले आहेत. कांदाही चांगला भाजला गेलेला आहे. आता मी वाटण करून घेते हे. आता हे मी वाटण करून घेते. मम्मी आता टोप तापायला ठेवतायत. हे बघा, वाटण बारीक करून घेतलेलं आहे आता. आता फोडणीला मम्मींनी हिंग टाकले, मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे, जिरी, हळद, कढीपत्ता, लाल मसाला हा घाला, घरगुती लाल मसाला आणि वाटण.
थोडं हलू.
चांगलं परतून घ्यायचं आता आपल्याला वाटण हे तेल सुटसतोपर्यंत. थोडासा आपण आता एव्हरेस्टचा गरम मसाला टाकलेला आहे आणि थोडासा सब्जी मसाला टाकलेला आहे टेस्टसाठी. हे बघा, तेल चांगलं सुटलेलं आहे आता मसाल्याला. आता या भाज्या मी टाकते त्याच्यामध्ये. भाज्या टाकल्यात आता. चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतले मी चांगलं आता. आता ह्याच्यात मीठ टाकायचं आपल्याला चवीनुसार. पाणी पण ते बघा इथे ठेवले मी गरम करायला, ते पाणी टाकते आता.
आता झाकण ठेवायचं आहे आपल्याला ह्याच्यावरती आणि भाजी शिजून द्यायची आपल्याला आणि नंतर वरून आपण कोथिंबीर टाकू ह्याच्यावर. तर भाजी शिजते तोपर्यंत भाकऱ्या करून घेतो आम्ही इथे. भोगीची भाजी बाहेर शिजते, इथे नैवेद्याला मुगाची खिचडी लागते, तर ती आम्ही करून घेतोय. तेल ठेवले तापायला. हिंग, जिरी, मोहरी, कढीपत्ता ह्याची आपल्याला फोडणी द्यायची आहे. आणि हे बघा, कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर आपण कापून घेतलेली आहे आणि तांदूळ आणि मुगाचे भिजून ठेवलेले आहे साफ करून. कांदा टाकले आता परतायला.
तर आता सुनबाई इथे चुलीवर भाकरी करत आहे. मी आता तिला भाजून घेण्यासाठी मदत करणार आहे. आधी नैवेद्यासाठी लागणाऱ्या छोट्या भाकरी केलेल्या आहेत.
इथे नैवेद्याची भाकरी थापलेली आहे आणि मम्मी भाकरी भाजून घेत आहेत. भाजी एक साईड शिजत आहे बघा. काळू, हे काळू, इकडे बघ काळ्या.
तीळ नाही लावले काय?
राहिली, विसरली मी. भाजी शिजली आता. मी नैवेद्य दाखवून घेते. मम्मी आता राहिलेल्या भाकरी करतायत. नैवेद्याचा भात पण रेडी झालेला आहे. हे बघा, मी आता नैवेद्य दाखवून घेते देवाला आणि गाईला. नैवेद्य दाखवलं मी आता देवांना. आता गाईचं नैवेद्य दाखवून घेते. ह्या दोघी छोट्या आहेत म्हणून ह्यांना नाही दाखवत मी, त्यांच्या मम्मीला देते.
लक्ष्मी बघा बघती आणि आमची स्लीपिंग ब्युटी बघा कशी झोपलेली आहे. जिमीला पण भूक लागली, तिला पण द्यायचं आहे आता जेवायला. तर आपली भोगी स्पेशल थाळी रेडी झालेली आहे. तुम्ही बघा, भोगीची रस्सा भाजी, भोगीची सुकी भाजी, मुगाचा खिचडी भात आणि बाजरीची भाकरी तीळ लावून. तर तुम्हाला आमची आजची ही रेसिपी कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.